नगरपालिकेच्या वतीने जे भटके कुत्र्यांची संख्या जी वाढत आहे त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी त्यांची व्यासकता मी म्हणजे त्यांची नसबंदी करायचं नगरपालिकेचं टेंडर झालेलं आहे आणि आजपासून त्या कामाला सुरुवात करतो आहे आणि ते मरियाप्पा जे पुण्याची टीम आहे टीम आजपासून त्यांचे कॅचर्स वगैरे आलेले आहेत डॉक्टर पण आलेले आहेत आणि प्रॉपर त्यांचं शास्त्रीय पद्धतीनं त्यांचं ऑपरेशन करून त्यांचं जे जखमा होतं त्या जखमा सगळ्या रिकवर करून मग आपण त्या कुत्र्यांना मोकळं सोडणार आहोत त्या पद्धतीनं ही टीम काम करेल सर्व नागरिकांना एक नम्र आवाहन आहे विनंती आहे की याबाबतीत आपल्या आपल्या एरियामध्ये येतील जर म्हणजे कोणाच्या जे आपल्यापल्या गल्लीतले भागातले जे आहे त्या भागातल्या लोकांनी या टीमला पूर्णपणे सहकार्य करावं आणि आपल्याला जे भटक्या कुत्र्यांचा सर्वांना त्रास होतो त्याच्यापासून आपल्या सर्वांना थोडंसं या बाबती या बाबतीत काम केलं असे उपाययोजना नाही तर नियंत्रण मिळवता येईल त्यामुळे सहकार्याची विनंती आहे भटके कुत्रे म्हणजे पकडून काय नसूबंदी करणार आहेत का काय हे सगळे आपण भटके कुत्रे पकडायचे कसं एक फिमेल कमीत कमी नाही म्हटलं तरी एक दहा बारा पिलांना आठ दहा पिलांना जन्म देते आणि त्यामुळं त्यांच्या माध्यमातून जी जनसंख्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढते त्यामुळे त्या म्हणजे फेल मेल असो किंवा नर असो किंवा मादी असो ज्यांचं अगोदर ऑपरेशन झालेलं आहे त्यांना आपण लेबल केलेलंच आहे असे सोडून बाकीचे जे सापडत आहेत त्यांना त्यांची लसबंदी करायची जेणेकरून त्यांचं पॉप्युलेशन कंट्रोल होईल म्हणजे बटके कुत्रे म्हणजे लसबंदी केल्याबरोबर बाहेर सोडून जाणार का कुठं कोण कोंडवाडा करणार पहिल्यांदा त्यांना कॅच करणार आणि त्यांचं ऑपरेशन गोटी आहे आपलं ऑपरेशन थिएटर आहे ऑपरेशन थिएटरला आपण त्यांचं ऑपरेशन करणार ऑपरेशन केल्यानंतर त्यांची जखमा आहे ते साधारण तीन चार दिवसामध्ये तीन दिवसात कव्हर होते <laughs> कव्हर झाल्यानंतर मग आपण त्याला मोकळे सोडतो शहरामध्ये बाहेर फिरणारे कुत्रे भरपूर आहेत म्हणजे आता संख्या मोठी मोठी आहे आहे आणि त्याच्यामुळं ही संख्या वाढत जाऊ नये म्हणून आपण त्यांना त्याच्यावर नियंत्रण मिळवायचं वाढत जाऊ नये पण आता जी संख्या आहे मग त्याला काहीतरी उपाय दुसरा निघेल का त्याच्यावर हाच उपाय आहे कारण आपण प्राण्यांना मारू शकत नाही किंवा त्यावर कुठल्याही प्रकारचं बाकीचं ऍक्शन घेता येत नाही त्यामुळे त्यांचं कंट्रोल ठेवणं हा जर गाई मशी वगैरे असतील तर त्यांचं आज ना उद्या मालक येतो चार दिवस आपल्याला सांभाळता येतो त्याच्याकडे काही जे कायद्याप्रमाणे दंडात्मक कारवाई ती करून त्यांना आपल्याला त्यांच्या ताब्यात देते पण कुत्रा हा प्राणी नेण्यासाठी शक्यतो कुणी येत नाही आपण ठेवलं तरी आणि ठेवून त्या ठिकाणी त्याच्यावरती जी काही मेंटेनन्स परत वाढत जातोय आणि ते न थांबणार म्हणजे ते परत पार्किंग भुंकून फुंकून परिसर परेस, परिसरसुद्धा परेशान करून सोडतात हो त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यावरती बर्थ कंट्रोल ठेवणं आणि नंतर त्यांना वातावरणात मोकळं सोडून देणं हाच त्याच्यावरचा उपाय आहे